मला झोप आली आहे. आई, मला भूक लागली आहे.
हो बाळा, येतील हं? आबा आता काहीतरी घेऊन येतील खायला. आलात?
हो,
स्वामींना भेटलात? त्यांनी आपल्या परिस्थितीवर काय मार्गदर्शन केलं?
मी भेटलो स्वामींना. मी सगळं सगळं सांगितलं त्यांना. अगं त्यांच्या पायावर फुलं सुद्धा वाहिली मी. आणि स्वामींनी तीच फुले मला घरी न्यायला सांगितली. अगं त्यांनी असं का केलं हे मला काहीच कळेना.
आणा ती पिशवी आणा.
अगं मी तर फुलं आणली होती.
अहो, तुम्ही जी फुलं स्वामींच्या चरणावर अर्पण केलीत ना, त्याचं सोनं झाले, सोनं.
हं. होय
स्वामींनी आपल्याला प्रसाद दिलाय.
स्वामी, जय स्वामी समर्थ, जय. अगं पण तू कुठे चाललीस? अगं ए.